फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझ्या आत्ताच्या या ब्लॉगमध्ये. सॉरी, गुड आफ्टरनून म्हणायचं होतं, लक्षात नाही, गुड इव्हनिंग म्हणलं मी. तर आता मी आलते खुरपायला रानात. कसलं गवत झालंय, नुसतं कटाळा यायलाय बघूनच बाबा. कसं खुरपाव आता, लई दिवस झालं खुरपीला नाही, काय नाही, त्यामुळं लई कटाळा यायलाय बाबा. हे काय झालंय असलं, लक्षच नाही रानाकडं. मी जसं इथून गाव सोडून गेले ना बाहेर काम करायला, तसं अजिबात कुणाचं लक्ष नाही. तर मित्रांनो, कुणा कुणाच्या गावी हरभर आ इथंच काढायचं आहे ना. थांब हा, व्हिडिओ चालू आहे माझा, कट करून ठेवते जरा. फ्रेंड, इकडं बघू शकताय, आता आम्ही बंद केलंय खुरपायचा, दिवस मावळाय. आता उद्यापासून सुरुवात करायची खुरपायला. ए, काय झालं का? अगं आई कशी मान आलं होती तिकडं बघा.
ह्यांच्यासाठी धड माझं काम बी व्हायना, ह्यांच्या खाण्याच्याच आरी राहावं लागायले.
म्हणजे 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 काय म्हणली? तुला खुरपून दिलं म्हणजे बस ना. मी आता तर आले, आज तर बरं वाटतंय, खुरपू की मग. विश्वासच नाही तुझा अजिबात. इकडे आहे जरा, आलीस का? बघा, मी भाकरी केल्यात कसल्या रगेल झार भाकरी केल्यात ज्वारीच्या. काय चपाती आवडती, चपातीला पीठच नाही, काय करावं आणि काय नाही की बाबा. नुसत्या चपात्या, भाकरी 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 खाऊन कटाळाच आलाय. बघा, सारा अवघडच झालंय. काय बाई, आज तर आईनं कहर केला, कहर भशविलं मला भाकरीला, नुसती लागली चिडायला. आता मी तर काय सांगावं, लई दिवस झालं भाकरीच केलं नाही. येते का नाही मला भाकर काय माहिती, बघूच आपण येते का नाही ते. लई नावट होती मला, लई नावट होती, जसं काय मला काही येतच नाही. बघा असं होतंय, भाकरीच केलं नाहीत कधी तर मोडणारच ना भाकरी. बोल की आता काहीतरी, का म्हण का बसलीस?
मग कवा शिकतीस म्हातारी झाल्यावर का?
आता पीठ काय मी आणलेलं
आम्ही करताव की रोज, होय तू आणलेलं पिठे.
कसं काय मोडायली भाकर, एवढं पीठ पातळ केलं.
तुला भाकरीच येत नाही ना.
भाकरी येत नाहीत, वा ग वा, बरं आहे मग हे तुझं.
बरं काय, खरंच बोलते यान.
काय खरं बोलायलीस? हे भाकर नाही तर कोण आहे?
टाक टाक मोडची.
एवढं पातळ पीठ केलंय ग तिनं, त्यामुळं मोडली मोडली मोडली. छे, किती पातळ पीठ आहे बघ नाही.
मग तुला डबल ही कराय ना का?
कसं काय एवढं पातळ, थांबा, एवढं कसं पीठ हे केलंय बाबा?
ही
एवढं पातळ पीठ करते कुठे?
हो, मला तरी काय माहिती.
मला पातळ पिठाची भाकरच रेटत नाही आणि एवढं बारीक पीठ दिलंय ग माय. राहाय बघतेस आता ह्या पिठाची कशी भाकर येत नाही ती.
आता सगळ्या भाकरी होस तर उठायचं नाही.
आता ह्या भाकरी मी घरी भाकरीच माझ्या रूमवर भाकरी करीतच होते ना, माझी भाकर अशी नंबर एक व्हायची, नंबर एक.
मग तीच पीठ आहे ना ही बी.
इथं कसं काय मोडायला लागली भाकर बाबा, चिकट चिकट लागायला, जास्तच पीठ जास्त चिकट झालंय. एवढं पातळ पिठाची भाकर मी नाही बघा कधी करीत फ्रेंड. मला भाकरी येतात पण मी करत नाही, लय कटाळा येते. माझ्या इथं पाठीत दुखतंय काय की. उद्या हरभरा खुरपायचंच आहे, उगाचच लागली या ही करायला, जसं काय खुरपूच लागणार नाही कुणी. कुणी खुरपू
कवा मग ते मला दुसरे अजून लय काम आहे तर.
दुसरं कुणी ना खुरपू नाही तर नाही, पण मी तर खुरपू लागणार आहे ना. दुसरे काय काम आहे तर?
तेच खुरपायचं तिकडलं इथलं ही करून उरकून इथलं लांबच खुरपायचंय लांबलं आधी.
बघ आता हे मी पीठ मळलंय घट, मला ते पातळ पीठ जमत नाही. कसं पातळ पिठाचं करते भाकरी. थोडा फास्ट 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 फास्ट. चिरलीस का अजून? बघा आता झाली रगेल झार भाकर. बघाच आता मला बी भाकर येते का नाही ती. लय नावट होती मला, बघितलंच नाही माझी भाकर लय दिवस झालं.
माहिती आहे.
काय
लय भारी करतीच.
तू बघितलीस का भाकर? किती दिवस झालं मी केली नाही ती.
का बरं केलं नाही?
मला आता तिकडं बाहेर राहून सवच मोडली भाकरी करायची. आणि घे. विषय हार्ड आहे का नाही?
लईन.
आ <laughs> तुला म्हणलं होतं का नाही मला भाकरी येतात म्हणून? ही पिठी एवढं पातळ का झाली?
अगं 10 वर्षाच्या पोरी भाकरी करायला, तू तर 28 वर्षाची झालीच की आता.
मग मला कुठं भाकरी येते ना मग मला. चला आता भाकर गरम झाली, पाणी लावते अशी.
हा बाई, तवा तर लकलकच हालायलाय.
तिचं सांभाळून.
अंडे अंडे दोन तीनच उकडून टाकले.
किती इथं?
चार पाच सहा, म्हणजे चार अंडे आणाय पाहिजे होते अजून.
काय आहे ते पोरीला?
म्हणले असतीस तर मी आणले असते की ग.
पोरीला आणलेलीच म्हणलं आता हाय खाऊ दे आजचे दिवस तू बी ती बी. आपलं काय चलत राहते.
हा घे. बघ, पांढरी शिपट भाकर केली. म्हणजे भाकरी येत नाही. तर भावांनो आणि बहिणींनो, बघा मी भाकर केली आज. आईला वाटतंय तिकडं लांब राहून मी भाकरीच करत नाही, मला भाकरी येतच नाही. तर नीला दाखवा म्हणलं आता भाकऱ्या करून करावा लागते आणि भाकरी तसं तर आपल्याला लागतंय म्हणल्यावर भाकरी शिकवणं लय, सगळा स्वयंपाक येणं बाईच्या जातीला लय गरजेचं आहे. एवढं का बारीक पीठ दिलंय पण?
बरं उठ ना. नाही ग बारीक, चांगले ना उलट टरटरा भाकरी फुगात्यात नुसत्या पोळीसारख्या.
बस.
हम्म.